रेशन कार्ड एक ऑगस्टपासून नवीन अपडेट. ऑगस्टपासून रेशन कार्डमध्ये नियम बदलले. तांदूळ, गहू, साखर, मीठ, पाणी, एक हजार रुपये संपूर्ण update. Ration card August update. Ration card धारकासाठी आनंदाची बातमी आहे. फक्त राशन सरकारकडून मोफत राशनमध्ये तांदूळ आणि गहू जात होते. मात्र आता एक ऑगस्टपासून यानंतर मोठा बदल करण्यात आला आहे. विशिष्ट राशन स्पष्ट करत आहे. सामुदायिक यांचा साखरही मोफत आहे. योजना आर्थिक दुर्बल कुटुंबासाठी एक ठरणार आहे. जर तुमच्यासाठी देखील राशन कार्ड आहे आणि तुमच्याकडे याचा फायदा घ्या तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उप उपयुक्त आहे. राशन यशात मोठा बदल. आता राशन लागू होणार असून तीन फायदे दिले आहेत. हे बदलून एक ऑगस्टपासून होणार आहेत. स्थानिक तांदूळ, गहू या नैसर्गिक साखरेचा समावेश देखील करण्यात आला आहे. दोन लाखांना दरमहा अजून एक उपयोगी वस्तू कुटुंबासाठी आहे, जी त्याचा खर्च कमी करण्यात मदत करेल. हे बदल गरजू लोकांसाठी मोठा आधार ठरणार आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचा लाभ घ्यावा लागेल तर लवकर अधिकृत माहितीचा वाचा आणि नोंदणी करून घ्या. संपूर्ण माहितीसाठी जाणून घ्या आमचा लेख शेवटपर्यंत पहा. नवीन अपडेट. तुम्ही लाभास पात्र आहात का ते पहा. साखर, मीठ आणि बटाटे. जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल आणि तुम्ही सरकारकडून संपूर्णपणे राशनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. फक्त गहू आणि तांदूळ शब्दात जात होते. मात्र एक ऑगस्टपासून या प्रकरणात मोठा बदल करण्यात आला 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 आहे. आतापर्यंत लाभार्थ्यांना गहू, तांदूळ, नैसर्गिक साखर, मीठ आणि बटाटे देखील दिले जातात. केंद्र फक्त गरिबांची योजना जास्त आधार दिली पाहिजे यासाठी ही आणखी प्रभावी बनली आहे आहे. स्वतंत्र लाखो कुटुंबांना त्यांच्या रोजच्या गरजा भागवणे अधिक आनंददायी होणार आहे. या जोडणे मूळ जोडणे खर्चात सुधारला आहे. राशन कार्ड आजच अपडेट करा. जर तुम्हाला तुमचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला लाभ घ्यावा. तुमच्या कार्डमध्ये काही आवश्यक अद्ययावत माहिती द्यावी. कार्ड अपडेट केलेले आहे, परंतु पाहू शकता. जर गरज असेल तरच लवकर लवकर दुरुस्त करून आवश्यक. यासाठी तुम्ही अधिकृत सेवा केंद्रावर संपर्क करू शकता. एकदा कार्ड अपडेट करा देखील तुम्ही सुधारित मुक्त राशन योजना तयार करू शकता. राशन कार्ड ही सुविधा दिली जात आहे. एक हजार रुपयाची मदत. मोदी जनता गरिबासाठी एक मोठा निर्णय घेणार आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे अशा कुटुंबांना दर महिन्याला शंभर रुपये आर्थिक मदत दिली जाईल. ही योजना दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. मात्र आता एक ऑगस्टपासून ही अंमलात आली आहे. अनेक गरजूंना मोठा दिलासा आहे. सरकारचा उद्देश म्हणजे पूर्वी गरिबांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांचा आर्थिक आधार देणं. या अर्जाचा लाभ पात्र लाभार्थी आपले कार्ड लवकरात लवकर अपडेट करणे आवश्यक आहे. जर तुमचे कार्ड अद्याप अपडेट नसेल तर अजून पुढे व्हिडिओ पहा. कार्ड अपडेट पर्याय तोटा यातून लाभ घेण्यासाठी सर्वात मोठे महत्त्व म्हणजे राशन कार्ड अपडेट करा. अनेकांना माहितीच नसते की आर्थिक मदत जाऊ शकते. आपल्या कागदपत्राद्वारे कार्ड अद्ययावत करावं. स्थानिक दुकानावर किंवा सरकारी केंद्र हे काम अगदी सहज करता येतं. या तुमच्या हजारो कुटुंबांना दर सम समोरासमोरच्या लाभार्थी तुमचं कार्ड अद्ययावत आहे. या जाहिरातीखाली अधिक माहितीसाठी संपर्क. जर तुम्हाला राशन कार्ड लिंकवरून अपडेट करता येत असेल तर खाली दिलेले व्हिडिओ अधिक पहा. वापरून जर तुम्ही माहिती तयार करा. राशन कार्ड अपडेट केल्याने तुम्हाला कोणते फायदे आहेत हे तुम्हाला लिंकवरून स्पष्ट कळेल. प्रकल्पामुळे तुम्हाला सरकारकडून जावे लागेल. या विविध सवलतीचा लाभ घ्यावा लागेल. आपल्या कुटुंबासाठी हे फार अपडेट करणे आवश्यक असून आर्थिक मदत करू शकते. तुम्ही तुमच्या कार्डमध्ये माहितीसाठी योग्य प्रकारे करू शकता. आपल्या गरजा लक्षात लिंकवर त्वरित काम करा. जुनी माहिती अपडेट करा. तुम्हाला एक हजार रुपये किंवा त्याहून अधिक आर्थिक मदत असले तर राशन कार्ड अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. अनेक जुनी माहिती आनंददायी किंवा लाभ घेत नाहीत. नवीन माहिती देणे घेणे असते. राशन कार्ड अपडेट केलेल्या तुम्हाला अन्नधान्य तसेच इतर आवश्यक घटक सरकारकडून सवलतीच्या दरात येऊ शकतात. ही मदत आर्थिक कमी सामर्थ्य असलेल्या कुटुंबासाठी फार उपयुक्त ठरते. खूप वेळ घालू लवकरात लवकर राशन कार्ड अपडेट करा आणि तुमच्या कुटुंबासाठी संपूर्ण सुविधा सुनिश्चित करा.